नमस्कार, Man with Multi Talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि जर त्या महिलांचे कोर्टामध्ये काही प्रकरणं पेंडिंग असतील आणि ती प्रकरणं जर पोटगीविषयक असतील तर त्यांनी त्या पोटगीच्या दाव्यामध्ये जे ॲसेट्स अँड लायबिलिटीचं जे ॲफिडेविट द्यायचं असतं त्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी या योजनेचा लाभ घेत असल्याबाबतचं नमूद करावं असं मी यापूर्वी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, आपल्या चॅनलवरती सांगितलेलं होतं. आणि जर त्यांनी तसं नमूद नाही केलं तर त्याचा परिणाम काय होईल हे देखील मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबतचा आहे. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो जानेवारी महिन्याचा आहे तो आज जमा झालेला आहे. दीडच्या सुमारास तो जमा झालेला आहे. त्याबाबतचा स्क्रीनशॉट सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसं तर आपला चॅनल हा कायदेशीर जे बाबी आहे त्याबाबतचं ज्ञान देण्यासाठीचा हा चॅनल आहे. तसेच काही सायंटिफिक गोष्टी असतील किंवा खगोलीय घटना असतील याबाबतची माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. पण काही बाकीचे यूट्यूबर्स जे आहेत ते या लाडकी बहीण योजने हा जो विषय आहे तो ट्रेंडिंगचा विषय असल्यामुळे काही फेक न्यूज तयार करत आहेत की बाबा उद्या हप्ता येणार, परवा येणार, 2100 रुपये जमा होणार, अशा बऱ्याच गोष्टींवरती ते व्हिडिओ बनवून व्ह्यूज आणि लाईक्स घेत असतात. तर आपण हे म्हटलं आज शनिवार आहे, आपण बघूया काय होतं या लाडकी बहीण योजनेवरती एक व्हिडिओ बनवूया म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचा जर हप्ता आज जमा झालेला असेल तर तुम्ही तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर जमा नसेल झाला तरी देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा की अजून आलेला नाही. आणि हे कमेंटमध्ये सांगत असताना तुम्ही तुमचा जिल्हा मात्र नक्की नमूद करा. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.